अध्याय तीन, शिव सती संवाद ह्याचं नाव आहे. शिव म्हणजे शिवजी आणि सती म्हणजे त्यांची पत्नी. सती ही कोणाची मुलगी? हा, दक्षाची. दक्ष दक्ष प्रजापतीची मुलगी नाही का? म्हणून तर दक्षाने दक्ष सासरा आणि शिवजी जावई आताच भांडण बघितलं ना आपण. ठीक आहे.
हो.
मग आता मैत्रेय मुनी विदुराला सांगतायत. मैत्रेय पुढे म्हणाले, अशा प्रकारे सासरे जावई असणाऱ्या दक्ष व भगवान शंकरांमधील तणाव बराच काळ तसाच राहिला. हं? तात्पर्यात प्रभुपाद या अध्यायात काय आहे ते थोडक्यात सांगताय. भगवान शंकर व दक्ष यांच्यामधील कलहाचे काय कारण होते या विदुराच्या प्रश्न, विदुराने दोन प्रश्न विचारले होते की या दोघांच्या कलहाचं काय कारण होतं आणि दुसरं सतीला मूल का झालं नाही, म्हणजे सतीचा वंश का तुम्ही सांगत नाहीयेत, काय झालं का नाही झालं, त्याचे दोन प्रश्न होते. तर ते एक पहिलं होतं भगवान शंकर आणि दक्ष यांमधील कलहाचे कारण काय होते, या विदुरांच्या प्रश्नाचे उत्तर पूर्वीच्या अध्यायात स्पष्ट केले आहे. आताच आपण बघितलं की का कलह झाला होता. दक्ष व त्यांच्या जावयामधील संघर्षाने सतीला आपला देहत्याग करायला का भाग पाडले, हा दुसरा प्रश्न आहे. हा दुसरा प्रश्न होता. सतीच्या देहत्यागाचे मुख्य कारण काय होते, म्हणजे त्या विदुरांना जेव्हा मैत्रेय मुनी म्हणतात की हा सतीची वंशावळ नाही सांगतायत कारण तिने वेळे म्हणजे मूल होण्याच्या आधीच देहत्याग केला होता, तेव्हा विदुर म्हटले की तिच्यावर अशी परिस्थिती का आली, कसं काय झालं, हा दुसरा प्रश्न आहे. त्याचं आता उत्तर इथे मिळेल. सतीच्या देहत्यागाचे मुख्य कारण हे होते की तिचा पिता दक्ष याने दुसरा यज्ञ चालू केला. म्हणजे आता हा यज्ञ तर आपण ऐकत होतो तो संपलाय, आता दुसरा यज्ञ सुरू केला आणि त्यासाठी त्याने भगवान शंकरांना निमंत्रण केले नाही. प्रत्येक यज्ञाचा उद्देश काय आहे, भगवान श्री विष्णूंना संतुष्ट करणे हाच असला तरी सामान्यतः जेव्हा कोणताही यज्ञ केला जातो तेव्हा सर्व देवतांना, विशेषतः ब्रह्मदेव, भगवान शंकर, इंद्र, चंद्र अशा प्रमुख देवता सगळ्यांना आमंत्रित केलं जातं आणि ते यज्ञांमध्ये सहभागी होतात. असं म्हणतात की सर्व देवता उपस्थित असल्याविना कोणताही यज्ञ परिपूर्ण होत नाही. तथापि सासरे आणि जावयांच्या या तणावात, म्हणजे दक्ष आणि शिवजी यांच्या तणावात दक्षाने आणखीन एक यज्ञ आरंभला आणि त्यासाठी त्याने भगवान शंकरांना निमंत्रित केले नाही.
कारण रुसल्यावर त्यांना बोलावलं नाही त्यांनी. दक्ष हा ब्रह्मदेवाने नियुक्त केलेला काय आहे प्रमुख प्रजापती होता. दक्ष हा प्रजापती होता, पण ब्रह्माजींनी त्याला काय केलं, सर्व प्रजापतींचा प्रमुख करून केला. ठीक आहे. आणि तो दक्ष आहे ब्रह्मदेवांचा पुत्र आहे, त्यामुळे त्याचे स्थानही उच्च होते. आणि वरचं मोठं पद मिळालं काय काय होऊन जातो मनुष्याला येतो अहंकार, त्यामुळे त्याला अहंकारही होता. दुसरा श्लोक, त्याचा अर्थ भाषांतर. जेव्हा ब्रह्मदेवाने दक्षाला प्रजोत्पादन करणाऱ्या सर्व प्रजापतींचा अधिपती म्हणून नियुक्त केले तेव्हा तो अतिशय अहंकारी झाला. सर्व प्रजापतींचा प्रमुख केला. प्रजोत्पादन म्हणजे काय, प्रजेचं उत्पादन, प्रजा वाढवली त्यांनी, त्या मोठं पद मिळाल्यामुळे अहंकारी झाला. तात्पर्य, दक्ष भगवान शिवांप्रती द्वेष आणि शत्रुभावना बाळगून असला तरीही त्याला सर्व प्रजापतींचा अधिपती म्हणून नियुक्त करण्यात आले. हे त्याच्या गर्वाचे कारण होते. जेव्हा मनुष्यास आपल्या अधिपत्याखालील भौतिक वस्तूंचा अतिशय अभिमान वाटतो तेव्हा तो कोणतेही विध्वंसक कार्य करू शकतो. म्हणूनच दक्षाने खोट्या प्रतिष्ठेपोटी पोटी असे वर्तन केले. हे याचं वर्णन या अध्यायात केलेलं आहे. म्हणजे कसा वागला, भौतिक वस्तू आहेत माझ्या अधिपत्याखाली एवढं, तर काय त्याचा प्रत्येक मनुष्याला अभिमान वाटतो की ह्याचा मी प्रमुख, या कॉलनीचा तरी मी प्रमुख, अगदीच नाही कॉलनीत कुत्रही विचारत तर या घराचा तरी मी प्रमुख. हा म्हणजे कसं असतं की प्रत्येक जण आपलं आपलं, मग घरातही कोणी विचारत नाही तर कमीत कमी माझी खोली तरी ती माझी, मग माझ्या मला विचारल्याशिवाय या खोलीत तरी कोणी काय करायचं नाही, अगदीच त्या खोलीत पण मला कोणी नाही विचारत तर माझं टेबल हे तरी माझं, मग त्यातली कोणतीही वस्तूही हलवायची नाही कोणी. असा माणूस काय करत असतो, प्रत्येक गोष्टीत काय करत असतो, अधिपत्य हे ह्याचा मी प्रमुख आहे, त्याचा मी प्रमुख आहे, ह्याचा प्रयत्न करीत असतो. ठीक आहे. आणि मग त्याने आपल्याला गर्व येतो. तिसरा श्लोकाचं भाषांतर, दक्षाने वाजपेय नामक यज्ञ आरंभिला आणि ब्रह्मदेवांनी त्यास पाठिंबा दिल्याने तो अतिशय उत्तेजित झाला. त्यानंतर त्याने बृहस्पती सव नामक आणखीन एक मोठा यज्ञ केला. म्हणजे दक्षाने आता दोन यज्ञ केले. एक तर काय केला, वाजपेय केला, आणि तो झाल्यावर त्यांनी दुसरा बृहस्पती सव केला. आणि ब्रह्मदेवानी त्याला सांगितलं की हा तू कर, त्यामुळे तो आणखीन उत्तेजित झाला.
तात्पर्यात प्रभुपाद सांगतात की बृहस्पती सव यज्ञ हा जो आहे मोठा यज्ञ, तो करण्यापूर्वी यजमानाने, यजमान म्हणजे कोण, जो यज्ञ करतो तो, हं स्वतः घरातला आतला माणूस, यजमानाने वाजपेयी यज्ञ करावा लागतो असे वेदांमध्ये सांगितलं. म्हणून त्यांनी काय केलं, आधी वाजपेय केला, मग हा मोठा यज्ञ करायला सुरुवात केली. परंतु असे यज्ञ करताना दक्षाने काय केलं, शंकरासारख्या महान भक्तांना दुर्लक्षित केले. ठीक आहे. वैदिक शास्त्रानुसार देवतागण यज्ञांमध्ये सहभागी होण्यास व आहुतींचा आपापला भाग स्वीकारण्यास पात्र आहेत. आपण आधीच बघितलं की सगळे देवता येतात आणि काय करतात, यज्ञांमधले आपला आपला भाग घेतात. हम्म परंतु दक्षाला त्याचा अव्हेर करायचा होता. वैदिक शास्त्राचा दक्षाने काय केला, इथे अव्हेर केला, कारण त्यांनी सर्व देवतांना बोलवताना शिवजींना हेतू परस्पर काय केलं, वगळलं.
बरोबर.
सर्व यज्ञांचा हेतू श्री विष्णूंची संतुष्ट करणे हा आहे, परंतु श्री विष्णूंना त्यांच्या भक्तांसहित संतुष्ट करायचे असते. म्हणजे यज्ञ हे तो काय आहे,
सगळ्यांना संतुष्ट
भगवंतांच्या संतुष्टीसाठी आहे, पण भगवंतांबरोबर त्यांचे भक्तही संतुष्ट व्हायला पाहिजे.
संतुष्ट
ब्रह्मदेव, भगवान शिव व इतर देवतागण हे भगवान श्री विष्णूंचे आज्ञाधारक सेवक आहेत. आज भगवंतांचे आज्ञाधारक सेवक कोण आहेत? ब्रह्मदेव आहेत, शिवजी आहेत आणि सगळे देवतागण. त्यामुळे त्यांना वगळल्यास काय होणार, श्री विष्णू संतुष्ट होत नाहीत. आपल्या सामर्थ्यामुळे अहंकारी झालेल्या दक्षाला ब्रह्मदेव आणि शंकरांना यज्ञामध्ये सहभागी होऊ द्यायचे नव्हते. त्यास असे वाटत होते की मी की श्री विष्णूंना संतुष्ट केल्यास त्यांच्या अनुयायांना संतुष्ट करण्याची आवश्यकता नाही, परंतु ती वास्तविक प्रक्रिया नव्हे. आता दक्षाने काय केलं, स्वतःच एक तयार केलं, काय की मी डायरेक्ट काय करेन, श्री विष्णूंना संतुष्ट करेन, त्यांच्या अनुयायांनी काय वेगळं संतुष्ट करायची काय आवश्यकता नाहीये, त्यांना बोलवायची काही गरज नाही. पण त्यांनी काय म्हणजे जे वैदिक जे आहे नियम तर तो मोडला त्यांनी. आपल्या अनुयायांना अनुयायांनी प्रथम संतुष्ट व्हावे ही श्री विष्णूंची इच्छा असते. भगवान श्री विष्णू श्रीकृष्ण म्हणतात, मत भक्त पूजाभ्य अधिका. म्हणजे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की माझ्या भक्तांची पूजा ही माझ्या पूजनापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे. म्हणजे काय, आपल्याला बरेचदा असं आपल्याला म्हटलं जातं की फक्त भगवंतांची भक्ती करू नका, त्याच्याबरोबरच काय करा, भगवंतांचे जे भक्त आहेत त्यांचंही ऐका, त्यांचीही जमेल तेवढी सेवा करा, त्यांच्यावरही प्रेम करा, त्यांनाही आदर दाखवा. बरोबर आहे. हम्म तर जेव्हा माझ्या भक्तांची पूजा होते तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात माझ्या पूजनापेक्षाही ते श्रेष्ठ आहे. आणि शिवपुराणात शिवजी पार्वतीला सांगतात, एक श्लोक आहे, श्री विष्णूंना आहुती अर्पण करणे ही सर्वोत्तम अर्चना आहे, परंतु त्यापेक्षाही श्रेष्ठ काय आहे? श्री भगवान कृष्णांच्या भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांचे पूजन. हा श्लोक आहे, आराधनानाम सर्वेषाम विष्णू आराधनम परम. म्हणजे काय, आराधना कोणाची करणं? आराधनानाम सर्वेषाम, सर्व आराधनांमध्ये सर्वात आराधना उच्च कोणती आहे? विष्णू आराधनम परम. भगवान विष्णूंची आराधना सर्वात श्रेष्ठ आहे. तस्मात परतर हे देवी, हे देवी, हे पार्वती देवी, पण तस्मात परतर देवी तदीयानाम समर्चनाम. तदीय म्हणजे काय? तदीय म्हणजे एकतर भगवंतांचे सहकारी आणि भगवंतांच्या सेवेत वापरलं जाणारं साहित्य याला तदीय म्हणतात. तर भगवंतांचे जे भक्त आहेत त्यांनाही तदीय म्हटलं जातं. तर तस्मात परतरम देवी तदीयानाम समर्चनम म्हणजे भगवंत म्हणतात, भगवंत श्रीकृष्णांची भक्ती करणं, त्यांना त्यांची अर्चना करणं हे सर्वोत्तम आहे, पण त्यापेक्षा श्रेष्ठ काय आहे? श्रीकृष्णांच्या भक्तांचं पूजन करणं. म्हणजे ठीक आहे. अशा प्रकारे भगवान शिवांना दुर्लक्षित करण्याचा दक्षाचा निश्चय काय होता? योग्य नव्हता. कारण की शिवजी कोण आहेत? वैष्णवानाम यथा शंभू, ते भगवंतांचे मोठे भक्त आहेत. हा, श्रेष्ठ वैष्णव आहेत आणि त्यांचंच जर हे नाही केलं तर पुढे काय होणार आता आपण समजू शकतो, बरोबर. चौथा चौथा श्लोकाचं भाषांतर. यज्ञ केला जात होता, म्हणजे हा बृहस्पती सौ हा मोठा यज्ञ सुरू आहे हा होता, तेव्हा अनेक ब्रह्मर्षी, देवर्षी, पितृगण व इतर देवतागण आणि त्यांच्या सुंदररित्या अलंकृत भार्यांनी विश्वाच्या विविध भागातून येऊन यज्ञात भाग घेतला. ओके, ठीक आहे. हा, तर काय आहे तात्पर्यात प्रभुपाद म्हणतात की हे आधी तात्पर्य वाचते आणि मग तुम्हाला हे सगळं डिटेल वर्णन करते. ठीक आहे. विवाह विधी, यज्ञविधी किंवा पूजाविधी सारख्या कोणत्याही मंगल कार्यांमध्ये स्वतः अलंकारांनी, उत्कृष्ट वस्त्रांनी आणि सौंदर्य प्रसाधनांनी सुशोभित करणे हे विवाहित स्त्रियांसाठी मंगलकारिक आहे.
तर इथे काय आहे, यज्ञ होता म्हणून प्रभुपाद इथे तात्पर्यात सांगतात काय की एकतर यज्ञ आहेत किंवा पूजा आहेत वेगवेगळ्या किंवा विवाह आहे, त्यावेळी काय होतं की मंगल कार्यामध्ये स्त्रिया असतात त्या काय करतात, अलंकाराने विभूषित होऊन येतात. हा, तर इथे भाषांतरात पुन्हा एकदा बघूया आपण. यज्ञ केला जात होता तेव्हा काय आहे, ब्रह्मऋषी आले. ब्रह्मऋषी म्हणजे काय, ज्यांना ब्रह्माचं ब्रह्मज्ञान आहे ते ऋषी आले. मग हे ऋषी म्हणजे काय, हे संन्यास घेतलेले ऋषी नाही, हे ऋषी आहेत, ऋषीगण, त्यांनाही आपल्या पत्नी असतात. देवर्षी म्हणजे देवलोकातले ऋषी आहेत. मग पितृगण, पितर पितर ते आले, इतर देवतागण हे सगळे आले आणि ते येत होते त्या यज्ञामध्ये. तेव्हा काय होतं, त्यांच्या बरोबर काय होत्या, सुंदर सुंदर अलंकारांनी अ अलंकार घातलेल्या भार्या, भार्या म्हणजे सगळ्यांच्या आपापल्या पत्नी होत्या. आणि ते कसे येत होते, विश्वाच्या विविध भागातनं येत होते आणि त्या यज्ञाकडे चालले होते. आता पृथ्वीवर यज्ञ होतोय, शिवजींचा एक लोक आहे बाजूला कुठेतरी पृथ्वीच्या बाजूला दुसरीकडे, ते तिथून काय काय दिसणार. आता हे सतीला सगळं दिसतंय ऍक्च्युली. तर सती बघते की तिथे यज्ञ सुरू होईल आता आणि काय चाललेलं आहे, सगळे ब्रह्मर्षी, देवर्षी, पितृगण, देवतागण आपापल्या सुंदर सुंदर नटलेल्या बायकांना घेऊन चालले. ठीक आहे. तर आता अशा वेळी काय करतात, सगळ्या स्त्रिया असतात त्या सुंदर अलंकार, सुंदर सुंदर वस्त्र, सौंदर्य प्रसाधन नटून थटून तिकडे जातात आणि ते सगळं मंगलकारी असतं. कारण की स्त्रियांना एकतर पहिलेच काय असते, सजायची आवड असते, बरोबर? हा, आणि सजायला मिळालं की स्त्रिया खुश होतात, स्त्रिया खुश झाल्या की ऑटोमॅटिक त्यांचे पती पण खुश होतात, बरोबर आहे. आणि सगळेच आनंदात घरातले असले की सगळं वातावरण कसं होतं, आपोआपच मंगलमय होतं. आणि स्त्री जर फुरगटून बसली असेल तर नवराही बिचारा कन्फ्युज होतो की आता हिला मी कसं समजवू, मग नाराजीची छटा, मग पोरंही घाबरतात, बरोबर. आणि मग वातावरण कसं होतं, अमंगल होतं. पण घरातली बाई खुश ठेवा म्हणून बरेचदा सांगितलं जातं की ऑटोमॅटिकच काय आहे, या अशा कार्यांमध्ये ती छान स्वतः सजते धजते, ती खुश, त्यामुळे पती खुश, सगळेच खुश, बरोबर. तर ही सगळी काय आहे, हे जे नटणं वगैरे आहे ते सगळं मंगलकारी चिन्ह आहे. देवर्षी, देवता, राजर्षी असणारे आपापल्या पतींसह पत्नींसह नाही सॉरी राजर्षी असणारे आपापल्या पतींसह, म्हणजे पती आहेत कोण आहेत, या स्त्री स्वर्गीय स्त्रियांचे देवर्षी, देवता आणि राजर्षी आहेत. अशा ज्या स्वर्गीय स्त्रिया आहेत त्या बृहस्पतित्सव नामक यज्ञामध्ये सहभागी झाल्या त्या त्या आल्या.
आवाज कमी करा.
या स्त्रिया आपापल्या पतीसह तेथे आल्याचे या श्लोकामध्ये विशेषत्वाने सुचवले आहे. कारण जेव्हा स्त्री सुंदर शृंगार करते तेव्हा तिचा पती अधिक आनंदित होतो. देवतांच्या व ऋषींच्या भार्यांचे सुंदर अलंकार व वस्त्रांनी आभूषित होणे आणि देवता व देवर्षींचे आनंदित होणे हीच त्या समारंभाची मंगलसूचक चिन्हे होती. म्हणजे काय, सगळे जेव्हा एखाद्या कार्यक्रमाला सगळे असे सजून वगैरे येतात तेव्हा काय होतं, सगळीकडे आनंदमयी वातावरण तयार होतं आणि मंगल सूचक चिन्ह तयार होतं. तर आता पाचवा, सहावा, सातवा श्लोकाचं एकत्रित भाषांतर. आता हे काय आहे, सती भक्ती आहे सगळं, हे सगळे चाललेत. हा, भाषांतर. आपल्या पित्याने, पिता कोण सतीचा? दक्ष. आपल्या पित्याने आरंभिलेल्या त्या महान यज्ञासंबंधी अवकाशात उडणारे, अवकाशात म्हणजे आकाशात, हा आकाशात उडणारे स्वर्गवासी परस्परात संभाषण करीत असल्याचे दक्षकन्या पतिव्रता सतीने ऐकले. सती बसलाय कुठे? शिवजींच्या एका लोकामध्ये, म्हणजे एक वेगळ्या ठिकाणी, पृथ्वीपासून वेगळा आहे, हा वेगळं ठिकाण आहे. आणि ती काय बघते आहे की काय आहेत हे सगळे जे स्वर्गवासी लोक, स्वर्गात, स्वर्गवासी म्हणजे काय, स्वर्गात निवास करणारे, ते सगळे आपापल्या विमानातून कुठे चाललेत? दक्षाच्या घराकडे चालले. आणि ते सगळे काय आहेत, संभाषण करतात एकमेकांशी, विमानात चाललेत ते एकमेकांशी बोलतात. ते सगळं सतीने खालून ऐकलं. कुठून ऐकलं? शिवजींच्या ठिकाणावरून ऐकलं. सर्व दिशांतून आलेल्या गंधर्वांच्या सुंदर आणि चंचल नेत्रांच्या भार्या उत्तम वस्त्रे परिधान करून आणि कर्णकुंडले व कंठीमाळांनी अलंकृत होऊन तिच्या निवासस्थानाजवळून यज्ञाकरता जात असल्याचे तिने पाहिले. काय काय पाहिलं त्या विमानांमध्ये कोण कोण बसलं होतं? सर्व दिशांकडून ती विमानं, दक्षाचा जो हे चालू आहे, यज्ञ चालू आहे, तिथे जात होती विमान. आणि कशी होते, त्याच्यात वेगवेगळे गंधर्व वगैरे बसले होते आणि त्यांच्या सुंदर सुंदर स्त्रिया होत्या, भार्या होत्या, पत्नी होत्या, त्या चंचल नेत्राने, जशा आपण नेटलं आणि दुसरे पण नटले तर आपण इकडे तिकडे बघतो ना कोण कसं नेटलंय, म्हणून असं लिहिलंय की चंचल नेत्रांच्या भार्या आहेत. त्यांनी काय केलं होतं, उत्तम वस्त्र परिधान केली होती, घातले होते, कर्णकुंडल, कंठीमाळा घातल्या होत्या आणि काय चालले होते ते निवासस्थानाकडून यज्ञाकडे चालले होते. तेव्हा अतिशय उत्सुकतेने ती आपल्या पतीकडे म्हणजेच भूतनाथांकडे जाऊन पुढील प्रमाणे म्हणाली. ती म्हणजे कोण? सती.
हम्म. तर तिने काय केलं, उत्सुकता आली तिला की हे सगळे चाललेत, तर त्याच्याबद्दल ती आपल्या पतीला सांगायला आली ती आणि पुढील प्रमाणे म्हणाली. तर ह्याचं तात्पर्य प्रभुपाद सांगतात की या श्लोकावरून भगवान शंकरांचे निवासस्थान या ग्रहावर नसून, म्हणजे हा पृथ्वीवर यज्ञ चाललाय, तर या ग्रहावर नसून कुठे आहे ते बाह्य अवकाशात कुठेतरी असावे असे वाटते. हा, तर आता शिवजी बाजूच्या ग्रहावर आहेत असं बघूया आपण. अन्यथा सतीने विभिन्न दिशातून या ग्रहाकडे येणारी विमाने कशी पाहिली असती आणि त्यातील प्रवासी दक्षाने आरंभलेल्या महायज्ञासंबंधी संभाषण करीत असल्याचे तिने कसे ऐकले असते? म्हणून असं सांगितलंय की इथे दक्षाचा यज्ञ सुरू आहे पृथ्वीवर आणि शिवजींचा लोक बाजूला, बाहेरच्या बाजूला आहे. उपदेव वर, इथे श्लोकामध्ये एक शब्द येतो की उपदेव वर. उपदेव वर म्हणजे काय? काही आहेत ते काय आहेत, प्रत्यक्ष देवता नाही आहेत, तर काय आहेत, देवता आणि मानव यांमधील कनिष्ठ श्रेणींचे पण आहेत काही. ते कोण आहेत? गंधर्व, किन्नर, उरग असे देवता आहेत. म्हणून काय दिलंय, उपदेव वर, म्हणजे ते सुद्धा लोक आले असं. तर ते देखील विमानातून येत होते. स्वनिलयाभ्यासे हा शब्द आहे इकडे. हम्म तर तुम्ही सातवा श्लोकाची सुरुवात बघाल, दृष्ट्वा स्वनिलयाभाषे असं आहे. तर ते काय आहे, याचा अर्थ की ते तिच्या निवासस्थानाजवळून जात असल्याचे सुचवतो. तिच्या म्हणजे कोण, सतीच्या निवासस्थानाजवळून काय चालले, ही सगळी विमानं चाललेली आहेत. गंधर्वांच्या भार्यांच्या वस्त्रांचे आणि शरीर सौंदर्याचे येथे फार सुंदर वर्णन केले आहे. त्यांचे नेत्र चंचल होते, कर्णकुंडले अलंकार चमकत होते, वस्त्रे उंची होती आणि सर्वांच्या गळ्यात कंठीमाळा मध्ये विशेष पदके होते. आपण म्हणतो ना की त्याच्यात पदक असतं, काय म्हणतात, लोलक, पेंडंट, पेंडंट म्हणतो बघा, तसं पदक तसं होतं, पदक होतं.
हो हो.
प्रत्येक स्त्रीसह तिचा पती होता. अशा प्रकारे त्या इतक्या सुंदर दिसत होत्या की दाक्षायणी सती जी होती ती देखील तशाच प्रकारची वस्त्रे परिधान करून आपल्या पतीसह त्या यज्ञाकरता जाण्यास प्रवृत्त झाली. ही स्त्रियांची स्वाभाविक प्रवृत्ती आहे. प्रभुपाद काय म्हणतात की सतीने हे सगळे नटलेले आणि सगळे पाहिले की सगळ्या स्त्रिया आपापल्या पती बरोबर चालल्यात यज्ञात. हम्म तर तसंच सतीलाही इच्छा झाली की मी पण काय करेन, अशी सुंदर सुंदर वस्त्र धारण करेन आणि मी पण काय करेन, आपल्या पतीसह तिथे जाईन. आणि शेवटी काय लिहितात प्रभुपाद, ही स्त्रियांची स्वाभाविक प्रवृत्ती आहे. बघा, एखादा कार्यक्रम असला आणि जायचं असलं तर पहिले कोण तयार होतात, बायकाच तयार होतात की चला चला जायचंय असं.
उत्साह कोणाला असतो? बायकांना असतो. ती त्यांचा स्वभाव आहे, ती त्यांची प्रवृत्तीच आहे. Thank you. Hare Krishna.